lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहिलेलं आहे की जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या या सगळ्यांनीच आता मूव ऑन व्हायचं ठरवलं आहे. म्हणजे खरं तर जीवा आणि काव्याने मूव ऑन व्हायचं ठरवलं आहे. पार्थ आणि नंदिनीला तर काही माहीतच नाही आहे, ते तर आपल्या पार्टनरबरोबर खुश आहे. तर आता आपण पाहतोय की काव्यसुद्धा विचार करते की हळूहळू आता जीवासुद्धा मूव ऑन होऊन गेलेला आहे. ताईसाठी तो किती एफर्ट्स घेतोय, ताईसाठी तो किती काय काय करतोय, देशमुखसुद्धा माझ्यासाठी किती काय करतायत, माझा विचार करतायत, मी सुद्धा आता त्यांच्या ह्या एफर्ट्सना किंमत दिली पाहिजे, मूव ऑन व्हायला पाहिजे. तर दुसरीकडे आता सकाळ सकाळ नंदिनीने रम्याला एका माणसाला दरवाजात काहीतरी देताना पाहिलं होतं आणि आता नंदिनीने ठरवलेलंही होतं की रम्यावरती लक्ष ठेवायचं आणि आता ठरवल्याप्रमाणे नंदिनीने करायलाही सुरुवात केलेली असते. ती आता विचार करत असते की काय करू रम्याच्या बाबतीत. इतक्यात रम्या तिकडे नाश्ता करायला येते. आता नंदिनी ही रम्याकडे नजर रोखून बघत असते. आता नंदिनी रम्याकडे नजर रोखून बघत असते, पण रम्या मात्र नंदिनीपासून नजर चोरत असते, कारण रम्याने काहीतरी चुकीचं काम केलंय हे रम्याला माहीत असतं. पण आता तिला वाटत असतं की मी जर हिच्या नजरेत नजर घालून बघितलं तर उगाचच्या उगाच ही आणखीन चांबट चौकशा करत राहील. ती नंदिनीपासून नजर चोरत असते. तर आता वसुआत्या तिच्या कानात हळूच पुटपुटते, रम्या असं करू नकोस, तिच्याकडे तू बघ, जर अशीच तिच्यापासून नजर चोरत राहिलीस तर मग मात्र तिला तुझ्यावरती संशय येईल. त्याबरोबर आता नंदिनी ही त्या दोघींना व्यवस्थित ऑब्झर्व करत असते. त्या दोघी एकमेकीच्या कानात पुटपुटतायत हे सुद्धा नंदिनीने पाहिलेलं असतं, पण तरीही नंदिनी काही बोलत नाही, ती फक्त शांतपणे हा सर्व प्रकार बघत राहते. कारण नंदिनीला रम्याला आणि वसुआत्यांना तिच्यावरती संशय येऊ द्यायचा नसतो की ह्या दोघींनाही असं कळता कामा नये की आपण ह्या दोघींना ऑब्झर्व करतोय, नोटीस करतोय. त्यामुळे आता नंदिनी असं दाखवत असते की जणू काही तिचं लक्षच नाही आहे त्या दोघींवरती. पण नंदिनीचं अगदी व्यवस्थित आणि बारीक लक्ष असतं रम्यावर आणि वसुआत्यावर. अगदी त्यांच्या खाण्यापिण्यापासून ते कुठे जात आहेत, कुणाशी बोलतायत या सर्व गोष्टींपर्यंत नंदिनी वसुआत्या आणि रम्यावरती बारीक लक्ष ठेवून असते. तिने यावेळेस ठरवलेलंच असतं की वसुआत्या आणि रम्या यांना काहीही चुकीचं काम करू द्यायचं नाही, कारण आतापर्यंत त्यांनी आपल्या घरामध्ये खूप कटकारस्थानं केलेले आहेत आणि आता मात्र बास, आता कोणत्याही परिस्थितीत त्यांना आणखी कोणताही नवीन कट रचू द्यायचा नाही. घरातल्यांना झालेला त्रास, घरातल्यांना झालेला मनस्ताप पुरेसा झालाय. आता कुठे जाऊन घरामध्ये सुख समृद्धी नांदते दिवाळीच्या सणामुळे, आणि त्यात जर वसुआत्या आणि रम्याने मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला तर मग मी मात्र त्या दोघींनाही सोडणार नाही, चांगली अद्दल घडवेन त्यांना. पण आता नंदिनी ही त्यांच्यावरती लक्ष ठेवून आहे ही गोष्ट त्या दोघींनाही माहीत नसते. त्या दोघींना असं वाटत असतं की नंदिनीने त्या दिवशी आपल्याला हुल दिली, पण त्या दिवशी हूल दिली आणि आता मात्र तिने आपल्यावरचं लक्ष काढून टाकलेलं आहे. ते आता दोघीजणी बिनधास्त राहत असतात. नंदिनीला हेच तर हवं असतं. तर आता नंदिनीला रम्या फोनवरती बोलताना दिसते. नंदिनी विचार करते, हिचं बोलणं ऐकू का? परत म्हणते, पण हे आपल्या तत्वात बसत नाही. आजपर्यंत अशी कोणाचीच प्रायव्हसी मी हॅरॅस केलेली नाही आहे, मग रम्याची तरी कशी करू? पण रम्याची प्रायव्हसी जर दिली तर मग रम्या ही काहीतरी उलटंसुलटं काम करणार याचीसुद्धा मला खात्री आहे. नंदिनी आता रम्या कोणाबरोबर बोलते हे ऐकायला जाते, पण रम्या आता तिच्या एका कॉलेजच्या मैत्रिणीबरोबर, जुन्या मैत्रिणीबरोबर बोलत असते. मग ती तिच्या मैत्रिणीबरोबर बोलते याची खात्री जशीच नंदिनीला होते, नंदिनी तिचं पुढचं बोलणं ऐकत नाही, कारण अर्थात मैत्रिणींबरोबर आपण आपल्या पर्सनल गोष्टी बोलतो हे नंदिनीला सुद्धा ठाऊक असतं. नंदिनी तिकडनं निघते आणि आता बाजूला जाते. बाजूला जाऊन ती तिचं तिचं काम करायला लागते. थोड्या वेळानंतर वसुआत्या तिकडून जायला येते. नंदिनी आता वसुआत्या कुठे चालली आहे हे बघायला येते. वसुआत्या ही काव्य आणि पार्थच्या खोलीच्या दिशेने चाललेली असते. पण वसुआत्याला आता दिसतं की नंदिनी ही आपला पाठलाग करत आहे. मग आता मुद्दामून वसुआत्या ही लगेचच काव्य आणि पार्थच्या रूमच्या आत जाते. आता मग मात्र नंदिनीला कळतं की नाही, ह्या दोघीजणी रूममध्येच जात होत्या. मग नंदिनीला असं वाटायला लागतं की कदाचित आपला संशय हा चुकीचा आहे, वसुआत्या आणि रम्याचं यावेळेस काहीसुद्धा सुरू नाही आहे. पण परत ती विचार करते की नाही नको, तरीही यांच्यावरती लक्ष ठेवलं तर काही वाया जाणार नाही आहे, कारण मुळात यांच्यावर विश्वास ठेवावा अशा लायकच नाही आहेत ना या दोघी. जाऊ दे, मी आता पुन्हा माझं काम करते, उगाचच्या उगाच यांच्या नादात मला माझं काम सोडून चालणार नाही. नंदिनी पुन्हा कामाला सुरुवात करते. आता ती काम करत असते, मनामध्ये विचारही करत असते. इतक्यात आता ती विचार करायला लागते ते म्हणजे जीवाच्या 10 कोटी रुपयांचा, जीवाने हे पैसे कुठून आणले याचा. तर नंदिनी आपला पाठलाग करते, आपल्यावर बारीक लक्ष ठेवते ही गोष्ट वसुआत्याला कळलेली असते आणि तिला या गोष्टीचा खूपच राग आलेला असतो आणि आता याचा बदला तिला घ्यायचा असतो. म्हणून मग ती आता ठरवते की जीवाने 10 कोटी कुठून आणले हे सगळ्यात अगोदर मी शोधून काढणारच, कारण जीवाकडे नक्कीच 10 कोटी रुपये एवढी रक्कम असूच शकत नाही. मग आता ती शोधून काढते तेव्हा तिला कळतं की जीवाने स्वतःचे सगळे जे काही बँक अकाउंट होते ते रिकामे केलेले आहेत, ज्या काही स्वतःच्या FD होत्या त्या सगळं मोडून टाकलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या आजीने त्याच्या नावावरती जी जमीन खरेदी केली होती शाहूपूरची तीसुद्धा त्याने विकलेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी जीवाने करून 10 कोटी जमवले होते. मग आता या सर्व गोष्टी ती मालिनीपर्यंत पोहोचवते. आता जीवाने स्वतःचे बँक बॅलन्स रिकामे केले, FD मोडल्या, या गोष्टीचं तर मालिनीला दुःख झालेलं नसतं, पण जीवाने शाहूपूरचा प्लॉट विकलेला असतो या गोष्टीचं मालिनीला खूप दुःख झालेलं असतं, कारण ते मालिनीच्या सासूने म्हणजे जीवाच्या आजीने जीवाच्या नावावरती खरेदी केलेलं पहिलं प्लॉट होतं.
मग मात्र आता मालिनी काकू जीवावर चिडतात. त्या जीवाला म्हणत असतात, मूर्खा आहेस का तू मूर्खा, तुला अक्कल नाही आहे का? जर तुला पैशांची गरज होती तर तू तुझ्या बाबांजवळ किंवा माझ्याजवळ, अरे आमच्याजवळ बोलायला तुला कसं तरी वाटत होतं तर कमीत कमी पार्थजवळ तरी बोलायला हवं होतंस. आजपर्यंत तुला कुठल्या तरी गोष्टीसाठी आम्ही मनाई केली आहे का? आणि हे सगळं घडलं कसं? तुझ्याच मूर्खपणामुळे ना. त्या भास्करच्या नादी लागलास आणि हे सगळं झालं. अरे तुला माहिती आहे ना तो माणूस किती नीच आहे ते. त्याच्या मुलीचं लग्न तुझ्या पार्थ दादाबरोबर व्हावं यासाठी त्याने किती प्रयत्न केले, काय काय नको नको ते उपद्व्याप केले, तरीही तू हे सगळं केलंस. त्याबरोबर आता नंदिनी म्हणत असते, आई प्लीज तुम्ही चिडू नका, जीवानी जे काही केलं ते माझ्यासाठी केलं. त्यावर मालिनी काकू म्हणत असतात, हे बघ नंदिनी, जीवाने आनंद निवास खरेदी केलं यामध्ये मला काही म्हणायचंच नाही आहे. त्याने जे केलं ते चांगलंच केलं, पण त्याने कोणाला न सांगता हा सगळा व्यवहार केला ना, हे चुकीचं केलं. अगं आम्ही पैसे दिले नसते का त्याला, आम्ही मदत केली नसती का? त्यावर आता जीवा म्हणतो, आई मला कोणाकडूनच पैसे घ्यायचे नव्हते. त्यावर मग मालिनी काकू म्हणतात, तू स्वतःचे डिसिजन आता स्वतः घेतोस ना, ठीक आहे, मग आता मी एक डिसिजन घेतलाय माझ्या मर्जीने आणि तो तुला पूर्ण करावाच लागणार आहे. जीवा म्हणतो, काय करायचं आहे? मालिनी काकू सांगतात, उद्यापासून नाही आजपासून तू सुद्धा पार्थ बरोबर ऑफिसला जायला सुरुवात करायची. जीवा म्हणतो, मंजूर. त्यावर नंदिनी जीवाकडे बघते आणि म्हणते, जीवा पण? त्यावर जीवा म्हणतो, ठीक आहे, जाईन मी ऑफिसला, मला काहीच हरकत नाही आहे. तसंही ऑफिससुद्धा आपलंच तर आहे, काय फरक पडतो मी ऑफिसमध्ये काम केल्याने? तुझी हीच इच्छा आहे ना की मी पार्थ दादासारखं काम करावं, काहीच हरकत नाही आहे, मी करेन त्याच्यासारखं काम. मी सुद्धा डिग्री घेतलेली आहे, त्यामुळे ऑफिसमध्ये बसून काम करायला मलासुद्धा काहीच हरकत नाही आहे, मी करेन. त्याबरोबर आता जीवा मला आवरायचं आहे, ऑफिसला जायला उशीर होईल एवढं बोलतो आणि तिकडनं आतमध्ये जातो. जीवाला दुःख झालं आहे हे नंदिनीला कळतं. नंदिनी जीवाच्या मागोमाग आता बेडरूममध्ये येते आणि जीवाला म्हणत असते, जीवा I am really very sorry, खरं तर हे सगळं माझ्यामुळे झालं, माझा आनंद निवास खरेदी करायला गेलात तुम्ही आणि हे सगळं तुम्हाला भोगावं लागतंय, मला खूप गिल्टी वाटतंय, माझ्यामुळे झालं ना हे सगळं. अहो पण तुम्हाला हे सगळं करण्याची खरंच गरज नव्हती, तुम्ही एकदा माझ्याजवळ बोलायला हवं होतं, अहो आपण मिळून पैसा जमवला असता. त्याबरोबर जीवा म्हणतो, तू कुठून आणले असतेस नंदिनी एवढे पैसे, सांग ना. त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो जीवा आपण कोणाकडनं तरी कर्ज घेतलं असतं, काहीतरी केलं असतं, पण आपण फेडलं असतं नंतर ते. आता तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा होता, स्वतःचं काहीतरी स्टार्टअप टाकायचं होतं, पण आता आईंनी तुम्हाला स्ट्रिक्टली सांगितलं की तुम्ही कामाला जायचं. आता जर तुम्ही कामाला जायला लागलात तर तुम्ही तुमचं स्वप्न कधी पूर्ण करणार, तुमच्या इच्छांना मुरड घालावं लागेल तुम्हाला. त्यावर जीवा नंदिनीला तू एवढा विचार नको करू असं सांगतो. त्यावर नंदिनी म्हणते, जीवा अहो कसा विचार करू नको म्हणताय तुम्ही, जे काही घडलं ते सगळं माझ्यामुळे घडलं, जे काही होतंय त्याला जबाबदार कारणीभूत मी आहे, मग तरीही तुम्ही मला विचार करू नको असं सांगता आणि मी विचार करायची थांबेन असं वाटतंय का तुम्हाला?
त्याबरोबर जीवा हा नंदिनीला सांगतो, नंदिनी तूच म्हणतेस ना नेहमी काही गोष्टी या नशिबात आधीच ठरवलेल्या असतात, तसंच समज कदाचित मी ऑफिसमध्ये जाणं, काम करणं हे माझ्या नशिबात लिहिलेलं आहे ऑलरेडी, ते फक्त घडतंय, त्यामुळे आपण त्याच्यावर कितीही विचार केला तरी काही निष्पन्न होईल असं मला वाटत नाही. त्यावर नंदिनी म्हणते, तुम्ही कधीपासून नशिबावर विश्वास ठेवायला लागला तो? त्याबरोबर जीवा हा म्हणत असतो, जेव्हा आता स्वतः माती खाल्लीत आणि त्याचं फळ मिळालं तेव्हा. त्यावर नंदिनी म्हणते, जीवा असं का बोलताय? जीवा म्हणतो, मीच तर भास्कर बरोबर काम करण्याचा निर्णय घेतला होता ना नंदिनी, तू जीव तोड करून नको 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 सांगत होतीस, पण मी ऐकलं नव्हतं त्यावेळेस. जाऊ दे सोड, मला आता निघायचं आहे, ऑफिसला जातो, उशीर होईल. एवढं बोलून जीवा तिकडनं निघून जातो. नंदिनी मात्र स्वतःलाच दोष देत राहते की माझ्यामुळेच झालं हे सगळं. जीवानी आनंद निवास खरेदी केलं माझ्यासाठी, माझा आनंद विकत घेता घेता जीवानी स्वतःला मात्र खूप मोठ्या दुःखाच्या दरीत ढकलून दिलेलं आहे. खरं तर हे सगळ्याला मी जबाबदार आहे. जर आनंद निवास जीवानी खरेदी केलं नसतं तर त्यांच्या बाबतीत हे घडलं नसतं. नंदिनी जीवा ऑफिसला गेल्यावर सुद्धा आता हाच सगळा विचार करत दुःखी होत राहिलेली असते. तर आता ती या सर्व गोष्टींचा विचार करेपर्यंत दरवाजावरती एक डिलिव्हरी बॉय आलेला असतो. डिलिव्हरी बॉय असं म्हटल्याबरोबर नंदिनी पुढे जाते आणि कोणाची डिलिव्हरी आहे असं विचारते. त्याबरोबर आता डिलिव्हरी बॉय सांगतो की रम्या शितोळे यांना पार्सल द्यायचं आहे. त्यावर नंदिनी म्हणते, रम्या शितोळे मला द्या. त्याबरोबर तो डिलिव्हरी बॉय सांगतो, सॉरी मॅडम, पण असं कोणाच्याही हातात देता नाही येणार, त्यांच्याच हातात द्यावं लागेल. नंदिनी म्हणते, माझ्या हातात देऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं रम्या घरी नाही आहे, त्यामुळे हे पार्सल तिने मला रिसीव्ह करायला सांगितलं. त्याबरोबर आता डिलिव्हरी बॉय म्हणत असतो की ठीक आहे, मी एकदा त्यांना कॉल करून कन्फर्म करतो. त्यावर नंदिनी म्हणते, गरज नाही आहे. पण डिलिव्हरी बॉय नंदिनीचं ऐकत नाही, तो रम्याच्या फोनवर फोन करतो, पण नशिबाने रम्या फोन उचलत नाही. त्याबरोबर आता ते जे असतं पार्सल ते नंदिनीच्या हातात मिळतं. नंदिनी म्हणते, काय आहे याच्यामध्ये? ते ॲन्व्हलप असतं. त्यावर तो सांगतो की मॅडम ते काही माहीत नाही आहे. नंदिनी म्हणते, ओके you will leave. त्याबरोबर तो आता निघून जातो. तर नंदिनी आता ते पार्सल उघडते तर त्यामध्ये ते पेनड्राईव्ह असतं आणि त्या पेनड्राईव्हबरोबर एक चिठ्ठी असते आणि आणखीन एक पेनड्राईव्ह असतं. नंदिनी ती चिठ्ठी वाचते तर त्यामध्ये लिहिलेलं असतं, मॅडम तुम्हाला या पेनड्राईव्हमधला जो डाटा हवा होता तो सगळा मी ह्या दुसऱ्या पेनड्राईव्हमध्ये टाकून दिलेला आहे, ट्रान्सफर केलेला आहे. आता तुम्हाला हे पेनड्राईव्ह वापरता येऊ शकतं. ठरल्याप्रमाणे माझं पेमेंट तर तुम्ही करून झालेलं आहे. त्यानंतर मग आता नंदिनी ही ते पेनड्राईव्ह घेऊन आतमध्ये चाललेली असताना तिथे वसुआत्या आणि रम्या येतात. आता नंदिनी पटकन ते पेनड्राईव्ह ओढणीच्या खाली लपवते. तर वसुआत्या आणि रम्या तिला म्हणत असतात, काय गं, आमच्याकडे अशी का बघतीयस? नंदिनी थोडीशी घाबरलेली असते, कारण रम्याचं पेनड्राईव्ह तिच्या हातात असतं. नंदिनी म्हणते, का बघतीये म्हणजे? मी सांगितलेलं विसरलीस का? बारीक लक्ष ठेवू नये मी तुमच्यावर, लक्ष ठेवतीये. त्याबरोबर आता रम्या म्हणत असते, ए तू. त्याबरोबर वसुआत्या म्हणते, जाऊ दे ग रम्या, जाऊ दे, तिला किती लक्ष ठेवायचं आहे ना आपल्यावर तेवढं ठेवू दे. तसंही तिने लक्ष ठेवल्याने आपल्याला काही फरक पडतो का? आपण जर काही चुकीचं करतच नाही आहोत तर आपल्याला घेणं देणंच काय, आपल्यावर कोण लक्ष ठेवतं आणि कोण नाही ठेवत याच्याने. ठेवा नंदिनी ठेव, तुला आमच्यावर किती लक्ष ठेवायचं आहे तेवढं तू ठेव. नंदिनी म्हणते, वसुआत्या तुम्ही काहीही म्हणालात ना तरीही मी तुमच्यावर लक्ष ठेवणं बंद करणार नाही आहे हां, आणि आता मी निघते. आता वसुआत्या मनातल्या मनात म्हणत असते, नंदिनी तुझ्या हाती तुला वाटतंय की लक्ष ठेवून काहीतरी लागेल, पण काहीच उपयोग होणार नाही, फक्त उलट माझ्याच हातात ते पेनड्राईव्ह लागू दे. एकदा का पेनड्राईव्ह माझ्या हाती लागलं ना की मग बघ मी काय करते ते. तर इकडे आता मालिनी काकूंनी सुद्धा जीवाला एवढं खडसावलेलं असतं, त्यामुळे त्यासुद्धा थोड्याशा नर्वस असतात. त्यांनासुद्धा वाटत असतं की आपण उगाच जीवाला एवढं खडसावलं, उगाच जीवाला आपण एवढं बोललो. पण परत मग त्यांना आठवतं त्यांच्या सासूने किती प्रेमाने किती आपुलकीने ती शाहूपूरची जमीन खरेदी केली होती आणि जीवाने ती सगळी जमीन विकली. त्याबरोबर दुसरीकडे आता पार्थला सुद्धा जीवासाठी वाईट वाटत असतं. पार्थ काव्याला विचारतो, काय करू मी, बोलू का आईबरोबर? त्यावर काव्या पार्थला फोनवर सांगते की नाही नको, थांबा, मालिनी काकूंचा राग आपोआप जाईल आणि आपोआप त्या जीवाला संधी देतील स्वतःला सिद्ध करण्यासाठी. त्यानंतर आता संध्याकाळ झालेली असते. जीवा आणि पार्थ दोघंही घरी आलेले असतात. तुमचा दिवस कसा गेला असं नंदिनीने विचारल्यावर जीवा म्हणतो, उत्तम उत्तम गेला आजचा पहिला दिवस. नंदिनी ही जीवाला सांगते, जा तुम्ही हातपाय धुवून घ्या, फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. त्याबरोबर जीवा सांगतो, हो ये ना. नंदिनी आता तिकडनं जीवासाठी काहीतरी खायला आणायला चाललेली असतेच. इतक्यात आता जीवाच्या हातात ते पेनड्राईव्ह सापडतं. जीवा म्हणतो, नंदिनी हे एक तुटलेलं पेनड्राईव्ह, हे चांगलं पेनड्राईव्ह कोणाचं आहे ते पेनड्राईव्ह? त्यावर आता नंदिनी जीवाला म्हणते, ते जीवा हे पेनड्राईव्ह ना रम्याचं आहे. जीवा म्हणतो, मग हे आपल्या खोलीत काय करतायत? नंदिनी म्हणते, जीवा ॲक्च्युली हे पेनड्राईव्ह रम्याचं आहे. त्यावर जीवा म्हणतो, रम्याचं? मग आपल्या खोलीत काय करताय? त्यावर नंदिनी जीवाला सांगते, जीवा ॲक्च्युली म्हणजे त्या दिवशी म्हणजे काल परवा ना एक मुलगा घरी आला होता, रम्याने त्याला दरवाजातूनच काहीतरी दिलं आणि घालवून दिलं. मला वाटतंय हे तेच पेनड्राईव्ह होतं तुटलेलं. तिला त्यातला डेटा ह्या मोबाईलमध्ये कन्वर्ट, ह्या दुसऱ्या पेनड्राईव्हमध्ये कन्वर्ट करून हवा होता. त्यामुळे मला अशी शंका आहे की नक्कीच या पेनड्राईव्हमध्ये काहीतरी गडबड आहे, सो मला ते चेक करायचं आहे. त्यावर जीवा म्हणतो, अगं मग लवकर चेक कर काय आहे त्याच्यामध्ये ते, आणि ते एकदाचं ते रम्यापर्यंत पोहोचव, नाहीतर जर रम्याला कळलं ना की ते पेनड्राईव्ह तू रिसीव्ह केलं आहेस तर खूप मोठी गडबड होईल. नंदिनी म्हणते, ठीक आहे, जा तुम्ही फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी खायलासुद्धा आणते आणि हे पेनड्राईव्हसुद्धा पटकन चेक करून घेते.
आणि मग हे नेऊन रम्याच्या खोलीत टेबलावर ठेवून देईन आणि तुम्हाला तिकडनंच येताना खायला घेऊन येईन. जीवा म्हणतो ठीक आहे. जीवा फ्रेश व्हायला बाथरूममध्ये निघून जातो. नंदिनी आता ते पेनड्राईव्ह जीवाच्याच लॅपटॉपला कनेक्ट करते. त्याला विचारते, मी वापरू ना तुमचं लॅपटॉप? त्यावर जीवा म्हणतो, अगं घे गं. नंदिनी आता जीवाच्या लॅपटॉपवरती बघते आणि त्याच्यामध्ये आता नंदिनीला जीवाचा आणि काव्याचा भूतकाळ दिसतो. जीवा आणि काव्याने एकत्र घालवलेला वेळ, त्यांनी एकत्र केलेली मजा मस्ती, सगळं काही आता त्याच्यामध्ये नंदिनीला दिसतं. आणि नंदिनीला आता कळून चुकलेलं असतं ते म्हणजे जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं. आता जेव्हा नंदिनीसमोर ही गोष्ट आलेली असते तेव्हा नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तिला कळतच नसतं की आपण काय रिॲक्ट व्हावं, कसं रिॲक्ट व्हावं. तिच्यापुढे सगळं अगदी ब्लँक झालेलं असतं. तोपर्यंत जीवा बाथरूममधून ओरडतो, नंदिनी टॉवेल दे गं, नंदिनी. पण नंदिनीचं काही लक्ष नसतं जीवावरती. ती तिच्या तिच्या विचारांमध्ये हरवलेली असते. जीवाला वाटतं कदाचित नंदिनी खोलीतनं बाहेर गेली आहे. जीवा बाहेर येतो आणि बघतो तर काय, नंदिनी तर तिथेच आहे. जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी काय झालंय, तू अशी गप्प काय, काहीतरी बोल, मी तुला बाथरूममधून इतकी हाका मारल्या, तुझं लक्ष कुठे होतं? नंदिनी मात्र आता काहीच बोलत नसते. ती पूर्णपणे निरुत्तर होऊन गेलेली असते. तिला काय बोलावं काय करावं सुचत नसतं. जीवा लॅपटॉपवरती काय सुरू आहे हे बघायला पुढे सरसावतो, पण तोपर्यंत ती व्हिडिओ संपलेली असते आणि आता पुन्हा एकदा ते पेनड्राईव्ह बंद झालेलं असतं. जीवा म्हणतो, नंदिनी काय बघत होतीस तू, या पेनड्राईव्हमध्ये असं काय होतं, अगं काहीतरी बोल. पण नंदिनी काहीच बोलत नसते. ती फक्त जीवाकडे निरुत्तर होऊन एक टक बघत असते. जीवाला कळत नसतं की नंदिनीला नेमकं झालंय काय, नंदिनी आपल्याकडे अशी का बघतीये. जीवा तिला विचारतो, काही झालंय का नंदिनी, काही होतं का या पेनड्राईव्हमध्ये, तू सांगणार नाही तर कळेल कसं? नंदिनी ही जीवाकडे रडत बघत असते. जीवा म्हणतो, अगं रडणं थांबव ना पहिलं, काय झालंय ते सांग. पण नंदिनी काही बोलत नसते आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. आता पुढे पाहणं तर हे इंटरेस्टिंग ठरणार की नंदिनीसमोर जीवाचं आणि काव्याचं जे सत्य आलंय, जो भूतकाळ आलाय, तो नंदिनी सगळ्या घरातल्यांसमोर कसा आणणार आणि कधी आणणार, या सगळ्यावर घरातले काय रिॲक्ट होणार, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.